पोचलो नेवालीमध्ये. आपली इशा 2.5-3 किलोमीटर लांब आल्या, सुला न्यायासाठी आल्या. आयडिया बघा किती भारी लावली मी. एक सात पण टकल्या होते आटाकता आणि त्याच्या मुला असा टकतो. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्यात, मस्त अंग धुवून झालेला, गरमागरम पाण्यानं अंग धुला. सकाळची थंडी लागते ना त्याच्या मुला, तर अंग धुवून झालेला तर गरमागरम चहा पिता आणि जायचं आपल्याला पूजा ताईची इथं. तिची थोडी तब्येत खराब आहे तर तिला बघायला जायचा. तर पहिले चहा पिता आणि ईशा जायला निघता. मग जसा ईशा घराच्या बाहेर निघलो, माझी पटापट कामं होतात. नाही तर इथं राहिलो मध्ये मोबाईलमध्ये मी रील्स बघत बसतो, ना तर यूट्यूबमध्ये घुसून बसतो त्याच्या मुला. बरोबर असा मोबाईल बाजूला ठेवला की लगेच कामं लवकर होतात. तर आता उठल्या, पहिले चहा पिता. टाईम बघा किती झाले, 10 वाजायला आलं. या दर्शन तर करायचं नाही, सव्वा महिना, त्याच्यामुळं लांबशात दाखवता तुम्हाला. चला या आलो किचनमध्ये आलो, काहीच पसारा नाही आहे. पहिले चहा पिता. चहा गरम होतं, गरम होतं नाही थंड आहे. मी लायटर आणलेला कुठे झाला, कुठं ठेवला आता आईने बघला. यो मनात दिसत नाही. चला चालू हा. चला जायला निघता. सकाळचं वाजले, किती वाजले? 10:30 वाजले. चला आता चला गाईज, लवकर लवकर या. आपला नवीन दुकान चालू होतं इथं. आपल्या मोठे ताईचा जो 4 नंबरला गेटला दुकान होता तो दुकान रोडमध्ये चालले. किंवा दोन नंबर गेटला. हे बघा हायवे धाबा समोर आहे, अंतरली गावाचे थेट समोरच आहे. इथं मटण मच्छी चिकन सगळा भेटेल. जसं ते दुकानात होता सेम टू सेम इथं पण तोच रन. तो दुकानामध्ये असा रोड चालले, नॅशनल हायवे चालले, तो खाली करायला सांगले. किती दिवसांनी खाली करायचा?
एक महिना.
एक महिना आहे ना. मग त्याच्या अगोदरच पहिली तयारी चालू केलेली इथं. तर आपला कोलेगाव नाका, अंतरली नाका, लगेच खोनी नाका, तिन्ही दुकानं एक लाईनीने. ए कर ना पटापट, उभा काय? अरे बाबा, तुम्ही गटारच बुंदून टाकला. काढा जेसीबी सगळे का? आता मग गटार बुनला गेलं मग तुम्ही. चला तर काहीच पोचलो नेवालीमध्ये. आपली इशा 2.5-3 किलोमीटर लांब आल्या, चुला न्यायासाठी आल्या. आपल्या मोठी आईला थंडी लागते. तर आपला जो पहिला चुला होता तो कसं हे सिमेंटचं ते तराकता तो तरकून तो तुटला होता. तर आता त्यासाठी तो नवीन न्यायला आल्या. हे बघा, तो डबल याचा आणि यो सिंगल. यो बघा, यो घेतला 400 रुपयाचा मोठा
मोठा मोठा मोठा घेतला तू.
मोठा
दे दे.
चला चला रखो. आता याला घरा नेला का मोठी आई पहिले पूजा करीन, मग तिथं चुलीला लावीन. चल चेरी मार, सिक्सर मार, मार लवकर. ए ए म्हणा म्हणा म्हणा, मामा आहे ना मी तुझा. बॅट दे इकडे, बॅट दे इकडे, ए, इकडे इकडे. म्हणा बॉल टाक, दे इकडे बॉल टाक. अरे बाबा चांगली बॅट वाजव जरा. व्हिडिओ काढ माझा, पगार देणार ना असा काढ. कॅमेरा आहे तिथं. हा दिसतंय का?
हो.
चल रे बाजू. ए तिकडून जा, तिकडे जा, त्या साईडून काढ. हा भाऊ मला खेळता येते का? टाक. येतं येतं मला खेळता, मार.
Brand
टाक लवकर.
Pushpa brand,
नाही नाही, not out. No ball. चल, दोन टप्पी आहे, दोन टप्पी आला बाबू, दोन टप्पी नाही टाकायचा.
Pushpa brand. Oh my God.
हा
अरे एक ही वीडियो. ओ भाई कैसा मार रहे बॉल को भी ये.
टाक लवकर. नाही नाही, मी खेळतो ना आता, आऊट आल्यावर तुझी बारी. हा टाक रे लवकर,
हे डाल ना जल्दी. कसका मारो कसका. ओ भाई.
टाक लवकर, बरोबर टाका, टाइम नाही मायरा.
भैया इधर मत मारना, इधर मत मारना.
उधर नाही मारू. हा खेळ तू, तू काढ बरोबर. ती बॅट प्लास्टिक फायबर मग तेच ना बाबू.
फायबर. ए मी कीपर, हा कीपर.
आऊट आलो. खेळा लवकर. चला बाय बाय. खेळा जेनी,
मी ना आणि त्याने म्हणलं ते द्यायचं नाही.
जेनी.
अरे त्याला विचारलं मी नाही पहिला आशूला. बोलतो चल बोलतो.
ए.
हा मग मी नाही आणलं.
चला आता काही पोचलो बेडरूममध्ये ना. पुरा 3 किलोचा मी सोन्यासाठी खाऊ हणलेला, त्याची बरोबर ही बरणी पण हणलेली आहे. या बरणी भरून ठेवता. आता फोडला नाही याची हवा जण मग तो कसा नरम होतो, त्यासाठी बरणी भरून ठेवता. मी एकटा जाऊ त्यामुळे पसारा मी असा टकलेला आहे. हे बघा, माझा पसारा असाच ना, फक्त यो माझ्या जोरीला असतं. सोन्या, हे सोन्या, ये इकडे बघ. याला आयला आयला बघा, आवाज ऐकल्या ऐकल्या लगेच येतो, असा येत नाही. हा, ये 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 ये, दिता दिता, ये ये ये. चला आता याला एक साईडून असा कपता ये भरून घेता पहिले. आयडिया बघा किती भारी लावली मी. एक साथ पण टकल्या होते आटाकता आणि त्याच्या मुला असा टकतो. यो बी लागली इथं खायला. सोन्या, ही बघा अख्खी बरणी भरलेली आहे. अजून बराच वारले. 3 किलोचा पुरा होता आणि ही 6 लिटर, सॉरी, 5 लिटरची बरणी. 5 लिटरमध्ये 3 किलो बसायला पाहिजे होता. सोन्या, इथं आता दोन चार पडल्यान ते खा. हे बघ, खाली पडल्यान. आईने बघा मस्त चूल लावून घेतलेली आहे ना, ढाकण देऊन ठेवलेला. जेव्हा आई येन आग लावायला जण तेव्हा इथं पहिले पूजा करीन ती, मग आग लावीन लाकडा टाकल्यावर. बघा मस्त लावून घेतलेली आईने. चला आता जायला निघता. जुली, कसं आहे? बरं आहे ना? बरं आहे का जुले? Bye bye, I love you, bye. चला तर काही आता दुपारचं 4:30 वाजल्यानंतर आता झोपनशा उठल्या, मस्त गरमागरम चहा पिला आणि दुकानावर जायला निघता. पुढं बंटीला मी पाठवलेला. आज सोमवार आहे, मावरा एकदम कमी लावायचा आहे, जास्ती लावायचा नाही. तर बंटीला मी पाठवले, त्याला सांगला पुढं चल, मी बरं गाडी चहा पिऊन आलो. तर आता चाललो मी. खुल्ली आहे, चला. यो बघा, हे बंटी, तुला धंदा लावायला पाठवलंय का पालना पाठवला इथं? चल, हे बघ चाचा कसं झोपले. चला तर गाईज पोचलो दुकानामध्ये ना, मावरा लावून झालेला. ये साईडला आपला अजून बंटी काही झोपलेला, माझा काही अक नाही तो. ये साईडला बघा मस्त आहेत. यांना क बोलता काही समजा नाही, कसं मपतान क माहीत. यांना असं दिसतं तरी क ग्लास आहे, पण यांना तिकडून कॅच क होतं क माहीत ना आपल्याला. एक या खालच्या साईडला तोंड आणि एक या वरच्या साईडला तोंड. 0 mm ऑफसेट. हे याचं कबलदान सर्वे करायला आलं रोडचं त्याचं ते इथं ठेवल्यान तेई ते तिथे चहा पियाला गेल्यान म्हणून. पण हे मना समजन, हे दिसते तरी कसा क माहीत. हे जरा वेगळाच दिसतं मला. काचा काचा म्हणजे अशी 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 तीन फुल्ल्या मारल्या तीन साईडला.
ए चल चल भैया, ए भैया चल ना, ए चल चल उठ चल. काही रस्ता वाजला, 8:30 वाजला, तर आता सगळा दुकान बंद करून झालेला. इकडे बघा, सगळा दुकान बंद करून झालेला. साफसफाई बघा आपली किती आहे, एक नंबर साफसफाई आपल्या दुकानात असतं. बघा असा आम्हाला कस्टमर येऊन स्वतः बोलतात तर तुमची साफसफाई एकदम भारी असते, म्हणून आम्ही लांब लांबच्या इथं मच्छी यायला येतो. आपली साफसफाई तशी असते ना रे. बघ कसा स्माईल देतं, काम कर, स्माईल देतं. चला तर काही आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.